आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिनांक 30 मे रोजी शिवसेना जळकोटच्या वतीने तिरंगा रॅली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, महात्मा बसवेश्वर महाराज स्मारक, समारोप शहीद शिंगाडे व शहीद मथदेवरू यांच्या स्मारकावरील सर्व महापुरुषांना अभिवादन करत ॲडव्होकेट श्रीनिवास क्षीरसागर, संपर्क प्रमुख लातूर, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट ब्रह्माजी केंद्रे, डॉक्टर तानाजी चंदावर, महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर सेल उर्मिला भगत, जिल्हाप्रमुख महिला आघाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅली संपन्न झाली. यावेळी चंद्रकांत टेंगेटोल, डॉक्टर अंधुरे, डॉक्टर शिंदाळकर, अमित देवकते, अनिल पंचाक्षरी, मनीषा माने, नंदकुमार शिवशेट्टे, अनिल ढोबळे, विक्रम केंद्रे, मारुती माने, बालाजी थोंटे, श्याम मगर, नागनाथ दोटीबर्गे, माधव सोमुसे, रत्नाकर केंद्रे, अंगद पोतणे, विशाल ढगे, सादिक बागवान, एजाज बोडुगे, खाजा बागवान, बापूराव कामदळगे, बापूराव मुगावे, सचिन भोसले तसेच इतर सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन मुक्तेश्वर पाटील, माजी तालुका प्रमुख संजय देशमुख, नगरसेवक अभंग मोहटे यांनी केले होते.